विसरून गेलो नाव, विसरून गेलो नाव, विसरून गेलो नाव. यांचं लगीन झालं लॉकडाऊन मध्ये. सुप्रभात, गुड मॉर्निंग. आणि निघालो आता काकणबांधाच्या तिकडे जातो, कारण बाहेर रात्री पण भरपूर उशिरा आलो ना. आता निघतोय कोनगाव. बघ ज्योती निघायचा. चला चले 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 बाबू चल. तर गाई आलो आता इथे कोनगावला. आता काकणाला सुरुवात करते थोड्या वेळात. चला बघू.
चहाच पिया ना.
सगळे गुलाबी गुलाबी का गुलाबी साडी झाली. आणि ना यो माझा हिशोब तुम्हाला दाखवतो बघा मी. यो माझा हिशोब सगळा नंतर जरी मला कळला काय नाही वाट लागले. काय झालं? एक दोन तीन जा. ठेव बाय बाय जा, ठेव ठेव. काय काय चाललंय ना, काही नवीन नवीन काही बी करता. जय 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 जय.
मागे जा, मागे जा, इकडे बघा.
सगळा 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 चुचा.
तो येईल ना आता, दुसरा येईल ना.
तर गाई निघतो इथून. नवरी नांदून झाली आणि ज्योती घरी जाताना ठरेल. तर गाई जस्ट पोचलोय आणि भरपूर गरम होते. आणि आता झाल्यावर जरा थोडा आराम करतो. लगेच एक तासा लगेच परत नवरा नऊ म्हणजे लग्नाला जायला लागेल परत कोनगावला. थोडा घेतो आता रेस्ट करून. तर गाई फायनली रेडी झालो आणि निघालो आता लग्न लावायला.
इथे कोनगावला आणि उशीर पण भरपूर झाला आहे आणि येतो पटापट जाऊन. बाय. गाईच फायनली झाला, रेडी पण ज्योती पण झाली आणि मी पण झाल्या. आणि काकावले आपले चैन मगताव. काका एक दिवस दे ना चैन म्हणा. कवा बॅसलेट टाकू, असं बॅसलेट टाकू, बॅसलेट. हे बघ, हे बघा. हा दे ती मोठीवाली द्या का ही नको. हा चल.
ट्रॉफिक नाही कराल.
कुठून तुम्ही? हा ए या आजीला दोन आईस्क्रीम आहे का? तू हिला आईस्क्रीम द्याव नको आत्याला. आत्यानी फोटो ना करला तुम्हाला दोन माझ्या रुपये दोन आईस्क्रीम मी दे नक्की.
विवाह मुहूर्ताची वेळ होत आली आहे, तरी लवकरात लवकर नवरदेवाला मामांनी स्टेजवर घेऊन यायचं आहे.
आईस्क्रीम मी दे ना घेऊन. हा आत्याच वाटतं ना तिला. बघा इकडं
लावला ना थांबा.
इकडे बघ मायरा, मायरा इकडे बघ. गणनायकम गजमुखम.
मोरेश्वरे सिद्धिदं
हे चला बोलवलंय सदा. अरे फोटोग्राफर कुठे आपले?
गणपती या मंडपी बैसला पूजा
जावा पोच बाटा जा. Hi guys, hi guys, hi guys.
स्वीकारली वंदना. परस्परावितसी चोरी तिलकं ललाट पटले वक्षस्थले कौस्तुभं नासाग्रे नवमौक्तिकं करतुले वेणुकरे कङ्कणं सर्वाङ्गे हरिचन्दनं सुललितं कण्ठे च मुक्ता.
अरे या
प्रतिगृह्णामि.
नाही, आता ती स्कीम करू बाबा आपण. साड्या करू कृष्णा आपण.
तुझ्या म्हणताशी मी सहमत आहे, पण तुम्हाला साड्या भेटतात बघा.
ओके.
एकदाच येतं का? नाही रे नाही, थांबा आमचा ह्याचा.
सगळ्यांचं नाही, आमचं आमचं.
आता मी वाकराव करा ऍडजस्ट.
यस्मरेत पुंडरीकाक्षं दबायभ्यंतरं शुचिः. आता तीन वेळा पाणी प्यायचं, डाव्या हाताने उजव्या हाताने घ्या, तीन वेळा पाणी प्या. ओम केशवाय नमः स्वाहा, ओम नारायणाय नमः स्वाहा, ओम माधवाय नमः स्वाहा. चौथ्यांदा चांगला सोडून द्या. ओम गोविंदाय नमः. घेतलं तीन वेळा तुला, चौथ्यांदा याच्यात सोडा. ओम गोविंदाय नमः. हात पुसून हात जोडा. विष्णवे नमः मधुसूदनाय नमस्कारान् अर्पयामि. आपापल्या अंगठीला एक एक जोडी स्वस्ती द्या त्यांना. उभे राहा. एक एक जोडी उभे राहा. करा मधोमध करा.
उभी उडी काढा सुरू आहे. उभी काढ उभी.
कन्यादान करणाऱ्यांनी पटकन वरती या आता.
घ्या आता ये. अं, आपल्या दीदीच्या लॉकडाऊन मध्ये लग्न झालं ना लॉकडाऊन मध्ये, म्हणून आज आम्ही परत एकदा लग्न करतो त्यांचा. म्हणजे आज अं, त्यांची aanivarsery आहे. हे कितवा वर्ष aanivarsery आहे? चौथी आहे ना, माझं पाचवी करू आपण. पुढ- पुढच्या वर्षी पाचवी करू. हे नाचा की नाचा? अरे काहीच नाही ते काय.
आम्हाला नाव नाही मग तुम्हीच सांगा आता कानान
नाव घेतो नाव घेतो निविदाला सांगून, नाव घेतो नाव घेतो निविदाला सांगून.
लोक नाव दाखवता.
तेव्हा लॉकडाऊन मध्ये ना जमलं आता तर. आज आहे यांची aanivarsery, आज आहे यांची aanivarsery.
हा
दोघांचं नाव घ्या.
बा बारशल शेड असलं का?
विसरून गेलो नाव, विसरून गेलो नाव, विसरून गेलो नाव. यांचं लगीन झालं लॉकडाऊन मध्ये. बरोबर आहे, कारण यांचं लगीन कोणीच बघलं नव्हता. खाली आम्ही आमचे एकच घराणे. अरे याही तरी बरोबर आहे, कारण लॉकडाऊन मध्ये झालता ना कन्यादान पण होतं केलं. आता आम्हाला इथे कन्यादान पण भेटले करायला, सगळं भेटले, सगळं सगळं करून घेतो. कारण तेव्हा सिस्टरची लग्न होती, एकच घरामध्ये तीन दिवस लग्न पार पडले. भगत पण नव्हता, ढवळा पण नव्हते, कोणीच नव्हता. आता जे असं सगळं भेटले, म्हणून त्याची aanivarsery साजरी करतो. व्हिडिओ ना करू.
बोल बोल बोल.
हे थांब, हे उभी कर.
नवरीच्या मामाच्या मामाने नवरी मुलीला आणि नवऱ्या मुलाला लवकर स्टेजवर घेऊन यायचं.
नाव घेतो.
हा तो नाव आहे, चला. ते आरती येतात ना, आले आले.
एक होती काऊ, एक होती जीव, भावेशला नाव डोकं नका खाऊ.
ए ए, बरोबर नाही आला, चल परत जर्नी.
परवा खाल्ला, परवा खाल्ला भात, काल खाल्ला भाऊ. मी पण तोच नाव घेतो, माझा डोकं नका खाऊ.
जताला जताला हॅपी aanivarsery रेखा बोलतो. Many many.
गणपती बाप्पा, गावदेवी माते की.
अशा तऱ्हेने आमची aanivarsery, आमच्या दीदीची aanivarsery झाली आणि आम्ही खूप एन्जॉय केला.
Thank you.
ए फोटो काढ, चल फोटो काढ, चल आमचा.
केक संपला.
ए रीना ये इकडे. फोटो काढू ये.
हे गावाचा बाबा कोणी कोलू काढला कोलू काढला.
ए आता सगळे मोठा घाला.
बस दिलं जे, बस दिलं जे. ए बाजू बाजू बाजू.
झाली aanivarsery आपली. Bye bye. तर बघा आमची फॅमिली किती आहे बघा, सगळं आमची ठाकूर प- परिवारची फॅमिली. ए चला, हे लाईट जास्त लाईट. तर गाईज बघा आपल्या आत्या किती फॉर्मला ब आत्या आई याचे फॉलोअर्स बघायला आला आणि ताईचा त्यांना डान्स बघायला आला. मा बघला ना असं पाहिजे काहीतरी बघला ना, बघा तुम्ही पण बघू शकता. नाही करा जांभर नाचतान एकदा नाचताना टेप लावल्या परलेली तवशा चालता नाही नाही की राणी?
आता पण आता पण
हा? नाही नाही ये ना डायरेक्ट माझी आई आहे कॅरेक्टर मध्ये गोष्ट, संजय दत्तचा कॅरेक्टर कॅरेक्टर मध्ये डायरेक्ट. या लढतान या लढतान या लढतान जाऊ दे, खुशी आहे बहिणी, बहिणीचं चांगला झालंय, खुशी आहे. नाचा बिंदास. हा हा चला नाचा. तो तो पण नाचा लागला बाय बाबू नाचा. ए गोलू बघ, ए इकडे बघा.
हे मग नाच नाचा मग. अरे खुशी आहे आपल्याला झाले, पोरीचा पण चांगला झाले जाम. मा नाही ये लर नको झाला, चल चांगला झाले, चल. हा चांगला झाले जाऊन. सोड. नाचा नाचा जोरान जोरान नाच.
हो तिकडे एक बाजूला. तिला परत लारोले नीचे.
चला आता बस बसली चुप ना ती.
थांब भाऊ, दोन मिनिटं, मला जाऊन दे.
इकडं हो, म्हणजे ते इकडं हो. ए, घागरा आहे तिचा सारखं.
ए घुसवायचं घागरा. तुझा उचल बोलतो, ती बोलतो माझा उचल बोलतात.
अरे ते रोड साफ करायला आणल्यान.
ए घुसवा, अजून घुसवा.
चला बाय, जा आरामात
Bye bye. Smile smile, close up.
जा. जाव तुमचा काला जाव. तर काहीच आम्ही नव्हतो इथे आणि कोणीतरी आम्हाला इथे कपाट ठेवून गेले बघा, नक्की माहित नाही. नाही माझी बायको बसली अशी बघ, तर काय माहित कोण ठेवून गेले मला माहित नाही. गोलू गोलू कोणाचं कपाट आहे हो?
हा, अरे स्नानाचं नानीचा कोणता आहे मग?
कोणाचं? अरे अरितला ना लगीन तवा दिला, आता कसं कपाट येईल कोणचा मग काय माहित, बघता कोणचा. तर गाईज आता जस्ट घरी पोचलो आणि आता थकलोय भरपूर, कारण पूर्ण दिवस म्हणजे हे केलं नाही, माहित नाही कपाट कोणचा आले बघ त्याचे मुला. आता एवढ्यात थांबतोय, भेटू आता उद्या परत. Good night, bye.